हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ दे. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर बघा, आज करायचा आहे देवीला अभिषेक. आज आहे मंगळवार आणि आज आहे अंगारकी चतुर्थीसुद्धा. तर गणपती बाप्पाची पूजा छान अशी झालेली आहे. सर्वात अगोदर गणपती बाप्पाची पूजा करून घेतली, त्यानंतर आता आपल्या देवीला अभिषेक घालायचा आहे. तर अभिषेकाचं साहित्यसुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे, काय काय घेतलेलं आहे आणि अभिषेक आता कसा घालणार आहे तुम्हाला मी माझ्या पद्धतीने दाखवते. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि अभिषेक कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओसुद्धा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच आपले व्हिडिओ जर नवनवीन असेच पाहायला आवडत असतील तर बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. आज आहे मंगळवार आणि अंगारकी चतुर्थीसुद्धा आहे. तर इकडे गणपती बाप्पाला अभिषेक चालू आहे, जलाभिषेक चालू आहे. ही मूर्ती जी आहे ती मी महिन्यातनं एकदा धुत असते चतुर्थीला, कारण काय होतं मग महिनाभर धूळ बसते आणि ह्या मूर्तीला रोज रोज धुवून चालत नाही. ही मूर्ती आहे शाडूची, पण देवघरामध्ये आहे तर धूळ बसते, त्याच्यामुळे मग मी आज चतुर्थी आहे तर ह्या मूर्तीलासुद्धा स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे, म्हणजेच आंघोळ घालून घेतलेली आहे. आणि ह्या मूर्तीची पूजा वगैरे करूनच मी बाकीच्या पूजेला लागत असते रोजसुद्धा, कारण बघा गणपती बाप्पा हे आपले आदिदैवत आहेत. त्याच्यामुळे कुठलाही मान असो, कुठलंही कार्य असो, कुठलंही लग्न कार्य असो, तर गणपती बाप्पाशिवाय कुठल्याही पूजेला महत्त्व नाही. त्याच्यामुळे सगळ्यात अगोदर पूजा आपल्या देवघरामध्ये रोजसुद्धा बघा सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाची पूजा झाली पाहिजे आणि त्यानंतर बाकीच्या देवी देवतांची पूजा झाली पाहिजे. म्हणूनच सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाला मी छान असं स्वच्छ अभिषेक घालून घेतला. त्यानंतर कोरडं करून घेतलं, कारण ही मूर्ती शाडूची आहे, त्याच्यामुळे ह्या मूर्तीला सारखं धुवून पण चालत नाही आणि धुतलं तरी लगे लगेच कोरडी करावी लागते. तर छान असं मस्त पुसून घेतलं आणि त्यानंतर बघा बाप्पाची पूजा करायला चालू आहे. बाप्पाची पूजा झाल्यानंतर बाकीच्या पूजेला सुरुवात करायची आहे. आपल्या देवीला आज अभिषेक घालायचा आहे. आहे मंगळवार आणि छान असा सुंदर अभिषेक घालणार आहे. मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला देवीला जरूर अभिषेक घालावा. त्याचबरोबर आज गणपती बाप्पाचं म्हणजेच आज अंगारकी चतुर्थी आहे, तर गणपती बाप्पाला सुद्धा अभिषेक घालायचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी संपूर्ण देवपूजा दाखवणार आहे, तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आणि इकडे छान अशी बाप्पाची पूजा झाल्यानंतर बाप्पाला हळदी कुंकू वाहिली आणि त्या कुंकू ओलं कुंकू लावून त्याच्यावरती चांद चार पाच तांदूळ लावले. तांदूळ लावणं आज चतुर्थी आहे म्हणून कपाळावरती तांदूळ लावलेला आहे. आणि मी सुद्धा माझ्या स्वतःच्या कपाळावरती ओला गंध करून त्याच्यावर पाच तांदूळ तांदूळ लावत असते, अख्खे तांदूळ. तर अशी छान माझी सुंदर पूजा झालेली आहे. बाप्पाच्या हातातलं फूल खाली पडले, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पाचा किंवा इतर सगळ्या देवी देवतांचा आपल्यावरती आशीर्वाद आहे, कारण रोजची आपली देवपूजा ही आहे तर त्याच पद्धतीनं असते. आणि देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची सुंदर पूजा आणि त्यांची नित्य उपासना आराधना केली की देवी देवता आपोआपच आपल्यावरती प्रसन्न होतात. तर इकडे छान मस्तपैकी गणपती बाप्पाची पूजा आज गणपती बाप्पाला दाखवलेला आहे नैवेद्य आंब्याचा. आणि ह्या सीझनचा हा लास्ट आंबा म्हणावा लागेल, कारण आता आंबे पाऊस पडलेला आहे, आता आंबे अजिबात खाऊ वाटत नाहीत, त्याच्यामुळे आता आंब्याचा सीझन संपला म्हणायला काही हरकत नाही. इकडे अभिषेकाचं साहित्य घेतलेलं आहे, तूप, मध, दही, दूध, साखर म्हणजे पंचामृत तयार करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये फक्त आता दही आणि सॉरी मध आणि तूप टाकायचं राहिलेलं आहे. दही, साखर आणि दूध फुलपात्रामध्ये काढून घेतलेलं आहे. फुलं घेतलेली आहेत, जी फुलं आपल्याकडे अवेलेबल आहेत तीच फुलं पूजेसाठी घेतलेली आहेत. आणि कुंकू आणि हळदीचं पाणीसुद्धा घेणार आहे. कुंकवाचं पाणी ऑलरेडी कालवलेलं आहे, हळदीचं राहिलेलं आहे. तर बघू शकता इकडे आपलं देवघर स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. देवघरामध्ये लाल कापड अंथरलेलं आहे. आणि आता सर्वात अगोदर देवघर स्वच्छ पुसून घेतल्यानंतर लाल कापड अंथरल्यानंतर उतरंडी ठेवत असते. उतरंडींनासुद्धा हळदी कुंकू लावलेलं आहे. आणि त्यानंतर उतरंडी ठेवून मग बाकीची पूजा करून घेते. तर इकडं बघू शकताय तुम्ही छान असे उतरंडींना सुद्धा फुलं वाहिलेली आहेत. आणि म्हटल्याप्रमाणे आज गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे पंचामृताने, म्हणून लगेच बाप्पाला पूजा करायला घेतली. बाप्पाला अभिषेक घालून घेतला आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे आपल्याकडे, तर पंचामृताने अभिषेक घातला. त्याच्यामध्ये मध आणि तूप टाकायचं राहिलं होतं आणि त्याचबरोबर गणपती बाप्पालासुद्धा अभिषेक करून घेते. आणि त्यानंतर करायचा आहे आपल्या आई तुळजाभवानीला अभिषेक.
आज मंगळवारीही आहे आणि चतुर्थीही आहे, म्हणजे अंगारकी चतुर्थी, त्याच्यामुळे आज गणपती बाप्पालासुद्धा आपल्या देवीबरोबर अभिषेक होत आहे. तर असं होतं बऱ्याच वेळा कुठला वार असेल आणि एखादं तिथी कुठली तरी आलेली असते, तर इकडे बाप्पालासुद्धा खूप दिवस झालं होतं अभिषेक घातलेला नव्हता आणि त्यातनं आज मंगळवार आहे आणि पंचामृतसुद्धा तयार केलेलं होतं. तर बाप्पालासुद्धा एका वेगळ्या डिशमध्ये सुद्धा छान असा अभिषेक घालून चोळून घेतलं. अभिषेक घालत असताना कुठला मंत्र म्हणायचा असतो, कुठले मंत्र म्हणावे, तर बघा कुठलाही आपल्या देवी देवतांचा मंत्र म्हणायचा असेल तर त्या मंत्राच्या सुरुवातीला ओम असलं पाहिजे, तरच त्या मंत्राचं जे आहे ते म्हणजे आपण केलेल्या जपाचं फळ मिळतं आपल्याला. गणपती बाप्पांनासुद्धा अभिषेक घालत असताना, त्यांची पूजा करत असताना गणपती बाप्पा मोरया असं कधीही म्हणायचं नाही, कारण गणपती बाप्पा हा मोरया हा आपल्या गणपती बाप्पाचा गजर आहे, त्याच्यामुळे गजर कधीही म्हणायचा नसतो. आपल्याला मंत्र म्हणायचा असतो, ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः. तर हा जप जो आहे तो करायचा आहे. इतर देवी देवतांचं सुद्धा तसंच असतं. आता आपल्या आई तुळजाभवानीचा सुद्धा अभिषेक करत असताना मी तुम्हाला जरूर सांगेल. तर इकडे बघा आईची मूर्ती जी आहे, आईसाहेबांची मूर्ती जी आहे ती मोठ्या ताटात घेतलेली आहे. तामण एवढं मोठं नाही, त्याच्यामुळे स्टीलच्या ताटातच मी मूर्तीला अभिषेक घालत आहे. तर खरं तर तामणामध्येच घातलं पाहिजे अभिषेक, पण घंगाळीमध्ये अभिषेक व्यवस्थित घालता येत नाही, त्याच्यामुळे पाण्याचा अभिषेक असेल तर घालू शकतो आपण, पण पूर्ण हे अभिषेक आहे तर त्याच्यामध्ये व्यवस्थित घालता येत नाहीत, म्हणून मी मोठंसं ताट घेतलेलं आहे. बाकीच्या सगळ्या देवांची पूजा झालेली आहे. सगळे देव जे आहेत ते आपल्या देवघरामध्ये ठेवलेले आहेत पूजा करून, आणि त्यानंतर मग देवीला व्यवस्थित असा अभिषेक करायला घेतलेला आहे. तर देवीला कालचं हळदी कुंकू काढण्यासाठी सर्वात अगोदर जलाभिषेक करायचा असतो. जलाभिषेक करून ते पाणी बाजूला काढायचं असतं आणि त्यानंतर आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा असतो. पंचामृताने अभिषेक केलेलं जे पंचामृत असतं आपण देवीवरती ओततो, तर ते आपण स्वतः प्यायचं असतं. त्याचं कारणसुद्धा सांगते. ज्या महिलांना वारं येत असेल त्यांचं काही कारणास्तव वारं मोकळं होत नाही, तर त्या स्त्रियांनी किंवा त्या म्हणजे ह्यांनी हे पंचामृत आपण मंगळवारी शुक्रवारी पौर्णिमेला देवीवरती अभिषेक घालून स्वतः पिलं तर ते वारंसुद्धा मोकळं होतं. किंवा कोणाला बाहेरचा काही त्रास असेल किंवा कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनीसुद्धा हे पंचामृत जे आहे ते पंचामृत म्हणजे हे अभिषेकाचं हे जे आहे जल म्हणा पंचामृत म्हणा, हे देवीवरती अभिषेक करून ते स्वतः ग्रहण करायचं आहे. म्हणून सर्वात अगोदर देवीवरती जलाभिषेक करून घ्यायचा, ते पाणी बाजूला काढायचं, त्यानंतर पंचामृताचं पाणी जे आहे आपलं सॉरी पंचामृत जे आहे त्यांनी अभिषेक करायचा. आणि त्यानंतर आता दुधाने मधाने सेपरेट सेपरेट केलं तरी चालतं, तर मी सगळं एकत्र केलं होतं आणि देवीला छान असं चोळून घेतलेलं आहे.
आणि देवीवरती असा अभिषेक करायचा. आणि हे पाणी मी आणखीनसुद्धा पितच असते. हे जे अभिषेकाचं पाणी जे आहे हे अभिषेकाचं तीर्थ म्हणजे आपलं हे पंचामृत आहे, तर मी स्वतः पित असते. ह्याचे खूप मला स्वतः फायदे झालेले आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगते की तुमच्याकडे सुद्धा देवीची मूर्ती असेल तर तुम्ही असा मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला अभिषेक देवीवरती घालत जा. आणि जर तुमच्या घरामधली मुलं सतत आजारी पडत असतील किंवा बरेच काहीच प्रॉब्लेम असतील, मिस्टरांना कामाधंद्यात यश येत नसेल किंवा बरेच बाकीचे कुठलेही प्रॉब्लेम असतील तर हे सुद्धा ह्याने सॉल्व्ह होतात, कारण हे देवीवरती अभिषेक केलेल्याचं स्वतःचं जल जे आहे ते आपण पित असतो. तर असो, तर बघा इकडे अभिषेक झालेला आहे आणि आता हे पाणी जे आहे ते सेपरेट मी एका भांड्यात ओतून घेतलेलं आहे आणि हे पाणी मी स्वतः पित असते, मिस्टरांना प्यायला देत असते. थोडंसं घरामध्ये शिंपडायचं सुद्धा बघा अभिषेक केलेलं पाणी, जेणेकरून जेणेकरून आपल्या घरामध्ये काही इडापिडा असेल तर तीसुद्धा नष्ट होते. तर कसं आहे, ज्या घरामध्ये आई आईसाहेबांचं म्हणजे आईसाहेबांचं स्थान असेल त्या घरामध्ये कुठलंही काहीही असू शकत नाही, कारण साक्षात आई अंबाबाई आपल्या घरामध्ये आहे. त्याच्यामुळे आपल्याला अजिबात कुठल्याही गोष्टीला आता भ्यायची गरज नाही. साक्षात आईसाहेब आपल्या घराचे रक्षण करत असतात. त्याच्यामुळे म्हणूनच मी नेहमी सांगते की आपल्याला अगोदर आपल्या कुलदेवीची पूजा, आपल्याला आपल्या कुलदेवीची साधना करावी लागते, तरच आपल्याला जे आपल्या घरातील इडापिडा आहे, जी काय आपल्या घरावरती संकटं येतात ती टळली जातात. म्हणूनच आपल्याला आईसाहेबांची नित्यनियमाने पूजा अर्चा आराधना केली पाहिजे. आता बऱ्याच जणांना असं माहीत नाही की आपली कुळदेवी काय आहे, कुठली आहे, कोणती आहे, हे खूप साऱ्या लोकांना माहिती नाही. पण बघा, कुळदेवी म्हणजे आपल्या कुरां कुळाचं परंपरेने रक्षण करत आलेली, आपल्या कुळाचं राखण रक्षण करत आलेली जी असते ती कुलदेवी असते. म्हणूनच आपल्या बघा, आपलं लग्नकार्य असो, आपल्या कोणाच्या घरामध्ये लग्नकार्य असो किंवा काही असो, तर आपण पहिलं कुलदेवीला जातो, लग्नाची पत्रिका ठेवतो, आमंत्रण देतो आणि देवीला यायला सांगतो की आई साहेब तुम्ही आमच्या असं असं कार्य ठेवलेलं आहे आणि तुम्ही कार्यास यावे आणि कार्य निर्विघ्नपणे पार पाडावे. तर असं असतं. मग आपलं बघा कार्य जे आहे ते आपलं देवी देवतांना मान देऊन आल्यानंतर आपलं कार्य जे आहे ते निर्विघ्नपणे पार पडतं. त्यानंतर आपण लग्न झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी लगेच आपण आपल्या कुलदेवीला जातो, जे करून जेणेकरून आपलं कार्य जे आहे ते निर्विघ्नपणे देवीला सांगतो आपण पार पडलेलं आहे आणि आता इथून पुढचा संसार जो आहे ह्यांचा चांगला चालावा. ह्यासाठी बघा आपण प्रत्येक गोष्ट म्हणजे काय कार्य असेल किंवा लग्न कार्य असेल तर आपण आपल्या कुलदेवीला मान देतो, कुलदेवतांना मान देतो आणि त्यानंतरच आपल्या कार्याला सुरुवात करतो.
तर असं असतं मग. आणि बघा, आपल्या घरावरती जर कुलदेवीची छाया छत्रछाया असेल, आपल्या घरावरती जर कुलदेवीचं म्हणजे कृपा असेल तर आपल्याला कुठल्याही गोष्टीत कुठलंही कार्य केलं तर त्याच्यात कधीच आपल्याला अडथळे येत नाहीत. आणि जर खरंच आपल्यावरती छत्रछाया नसेल तर कुठल्याच कार्यात आपल्याला यश येत नाही. नोकरी धंद्यात असू दे, मुलांना नोकऱ्या लागत नाहीत, मुलांच्या शिक्षणाला प्रॉब्लेम येतात, मिस्टरांच्या धंद्यामध्ये प्रॉब्लेम येतो, आपल्यालासुद्धा खूप अडीअडचणी येतात. तर हे का होतं की आपल्यावरती आपल्या कुलदेवीची कृपा नसल्यानंतर होतं. आणि आपल्यावर जर आपल्या कुलदेवीची कृपा असेल तर ती कशी ओळखायची ते सुद्धा सांगते बघा. की आपल्या घरामध्ये नवीन लग्न झालेलं दाम्पत्य असो तर त्यांना बघा लगे लगेच मुलं होणं, म्हणजे न कुठलाही नवस करता मुलं बाळं होणं, किंवा सहज शिक्षण झालं आणि लगे लगेच नोकरी लागली, अशा गोष्टी ज्या आहेत. आणि मिस्टरांचंसुद्धा आपलं स्वतःचा व्यवसाय जो आहे तो सुद्धा आपला निर्विघ्नपणे चांगला चालतो आहे. तर हे हे जे आहे ते आपल्या देवीची आपल्यावरती कृपा असल्यानंतर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या न मागता होतात. म्हणून आपल्याला आपल्या कुलदेवीची छत्रछाया असणं खूप गरजेचं आहे आणि म्हणूनच तिची उपासना, पूजा, आ अर्चा, आराधना करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघा, आता कुलदेवीच्या कलशाचंसुद्धा तेवढंच महत्त्व आहे. आपल्या देवघरामध्ये, प्रत्येकाच्या देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश हा असला पाहिजे. मंगल कलश असल्याचे सुद्धा फायदे सांगते मी. मंगल कलशामध्ये काय काय टाकायचं आहे आता ते पाठीमागं गेले. हळदी, कुंकू, अक्षदा, सुपारी टाकायची आहे. एक रुपयाचे नाणे नाही टाकायचे, कारण मी स्वतः टाकत नाही, कारण त्याचंसुद्धा कारण सांगते. लक्ष्मी आहे, पैसा म्हणजे लक्ष्मी आणि ती पाण्यात सोडू नये. तर त्याच्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा टाकायचं आहे, सुपारी टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आंब्याची पानं किंवा विड्याची पानं लावायची आहेत. आणि तो मंगल कलश जो आहे तो आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. आणि जर कोणाकडं नसेल तर त्यांनीसुद्धा मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला हा कलश स्थापन करू शकता. त्याचेसुद्धा खूप फायदे आहेत. कलश जर आपल्या घरामध्ये देवघरामध्ये असेल तर आपल्या व घरावरती किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींवरती कुठलंही मोठं संकट आलेलं असेल तर ते आपल्या कुलदेवीचा कलश जो आहे तो त्याच्यात सामावून जातं. आणि बघा, तो कलशातला नारळसुद्धा आहे बघा, बऱ्याच जणांचा तडकतोसुद्धा. तर ते तसं असतं. नारळ का तडकतो तर आपल्यावरती जे संकट आलेलं होतं तर ते त्यांनी त्याच्यात हे होऊन घेतलं, त्याच्यामुळे आपलं संकट जे आहे ते टळलेलं असतं. म्हणून कुलदेवीचा कलश हा कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये असला पाहिजे. तर बघा, असं असतं. म्हणूनच आपल्याला नेहमी आपल्या देवी देवतांचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि प्राप्त करून घेण्यासाठी तिची पूजा, अर्चा, आराधना, साधना ही केली पाहिजे. आता देवीचा मंत्र जो आहे तो देवीचा मंत्र मी काही सांगत नाही, कारण हा मंत्र जो आहे तो कोणीही कोणाला सांगायचा नसतो. तर देवीचा मंत्र जो आहे तो एका गुरुने शिष्याला सांगतात.
तर त्याच्यामुळे देवीचा कुठला मंत्र आहे, आपण देवीला अभिषेक घालत असताना किंवा आपल्याला नित्य रोजची आराधना करायची असेल तर कोणता मंत्र म्हणावा हे मी स्वतः सांगू शकत नाही. पण ज्या तुमच्याकडं तुळजाभवानीची कुठली पुस्तकं असतील किंवा आरत्यांची पुस्तकं असतील त्याच्यामध्ये जर तुम्हाला तुळजाभवानीचा मंत्र सापडला तर नक्की बघा आणि तो मंत्र तुम्ही अवश्य जप करा. आणि देवीचा जप करत असताना कुठलीही माळ घ्यायची गरज नाही किंवा कुठलंही काही घ्यायची गरज नाही हातामध्ये. आपण ठरवून एक ठराविक वेळ ठरवायची आणि खरंच सकाळची पहाटेची वेळ जी असते ती खूप महत्त्वाची असते किंवा संध्याकाळची वेळ, तर त्या टायमिंगला फक्त एकटक देवीकडं बघत राहायचं आणि आपल्याला जी ती उपासना जी आहे ती करायची देवीची. आणि खरंच ज्यांना कोणाला माहिती नाही आपली कुलदेवी कुठली आहे, तर आपण महाराष्ट्रात राहतो, आपल्या अख्ख्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई साहेब आहेत, आपली आई तुळजाभवानी आहेत, त्याच्यामुळे तिचीसुद्धा आराधना तुम्ही केली तर बघा तुम्हाला त्याचं चांगलं पुण्य आणि फळ मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही तिची उपासना आराधना करा आणि मंगळवारी शुक्रवारी तिला अभिषेक घाला, त्या अभिषेकाचं पाणी घरातल्या सर्वांनी प्या, तरीसुद्धा तुम्हाला फरक जाणवेल. आणि हा स्वतः मला स्वतः आलेले अनुभव आहे तेच मी तुमच्याशी शेअर करत असते नेहमी, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. आणि अभिषेक करायला वेगळा काही वेळ जास्त जात नाही, अगदी पाच मिनिटाचं काम आहे आणि पूजा आणि आराधना करण्यासाठी सुद्धा जास्त वेळ जात नाही, तर ते सुद्धा कमी वेळाचंच काम आहे. आपण नित्यदेवपूजा जसं करतो त्याच वेळेस आपण हे सगळं करायचं असतं. तर इकडे बघा माझी उंबऱ्याची पूजा झालेली आहे. आज काही लेपन वगैरे नव्हतं, पण उंबऱ्याची पूजा केली आणि सगळीकडं कापूर वगैरे घरामध्ये फिरवला. तर घरामध्ये खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. आणि आज सकाळी खूप लवकर देवपूजा केलेली आहे, त्याच्यामुळे तुळशीची पूजा पाठीमागं राहिली होती. तर आता तुळशीला पूजा करून घेते आणि तुळशीसमोर रांगोळीसुद्धा काढते. मला स्वतःलासुद्धा बघा देवीची उपासना आराधना करायची असेल तर मी कुठला वेळ ठेवते आणि कुठल्या वेळेत करते. सकाळी सकाळी खूप लवकर जी आहे ती आपल्याला वेळ होत नाही, म्हणजे तसा वेळ मिळत नाही, तर संध्याकाळी केली तरी चालते. पण बघा ज्या स्त्रियांना त्यांचं वारं मोकळं होत नसेल तर त्या स्त्रियांनी काय करावं, आपली केस जे आहे ते रिकामे सोडावे आणि एकटक देवीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्या मूर्तीकडं पाहत राहायचं, जेणेकरून आपलं वारं जे आहे ते खेळतं होतं, मोकळं होतं आणि आपल्याला तिचा जप करत राहायचं. पण तिचा जप करायचा आणि तिच्याकडे एकटक बघत राहायचं किंवा आपण जी ज्योत लावलेली आहे म्हणजे जे आपलं निरंजन आहे त्याच्याकडं बघत राहायचं, म्हणजे आपल्याला आळस जांभळी येणार नाही. माळ घ्यायची गरज नाही, आपण एक तास सव्वा तास असा नियमाने ठरवून जप करू शकतो. तिची साधना जी आहे ती एवढीच आहे, बाकी तिची कुठलीही साधना नाही. तर झालेला आहे. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आई राजा.